श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने नाम घेतल्याने आपले अवगुण कळून येतील जगातली अनेक साधने जरी पाहिली तरी त्या सर्व साधनांची पहिली पायरी ही की मनुष्याला त्याचे अवगुण दिसू लागणे जसे जसे साधन वाढत जाईल तसे तसे आपल्यातले अवगुण प्रखर रूपाने दिसू लागतात आणि त्या अवगुणांचा पुढे डोंगरच वाटू लागतो हे परमेश्वरा इतक्या अवगुणांनी मी भरलेला असताना तुझे दर्शन व्हावे अशी मी कशी अपेक्षा करू एवढ्या पर्वत प्राय अवगुणांच्या राशीतून मला तुझे दर्शन होईल हे कालत्रित तरी शक्य आहे का असे वाटू लागते साधन करण्यापूर्वी रागीट माणूस कधी त्या रागाची खंत बाळगत नाही किंबहुना तो अवगुण आहे हे मोहिताला पटतच नाही तो म्हणतो व्यवहारात असा दरारा पाहिजेच त्याशिवाय कसे चालेल एक साधक मला म्हणाला की अलीकडे मला फार राग येऊ लागला आहे वास्तविक तो राग आत्ताच येऊ लागला असे नसून पूर्वीपासूनच त्याच्याजवळ होता परंतु साधन करू लागल्यापासून त्याला जाणीव होऊ लागली आहे किंवा क्रोध वाईट आहे हे त्याला आता कळू लागले आहे इतकेच एक मुलगा एक लग्नाचा मुलगा होता त्याने बऱ्याच मुली पाहिल्या पण एकही त्याच्या मनास येईना त्याच्या आईवडील कंटाळून त्याला म्हणाले तुला मुलगी पसंत पडू दे मग आम्ही पुढचे काय ते ठरू ते काही मुलगी पाहायला बरोबर जात नसत त्या मुलाची मोठी बहीण होती तीच त्याच्याबरोबर जात असे एका ठिकाणाहून मुलगी पाहून आल्यावर मोठ्या बहिणीने त्याला विचारले कशी वाटली रे तुला त्यावर तो म्हणाला नाही बुवा आपल्याला पसंत मोठी मुलगी चा मोठी बहीण चाणाक्ष होती तिने फक्त त्याच्या तोंडासमोर आरसा धरला आणि विचारले या प्रतिबिंबापुढे कशी काय वाटते तेव्हा स्वतःचे आणि मुलीचे रूप त्याच्या धानी आले आणि तो म्हणाला पुष्कळ बरी आहे सारांश जिथंपर्यंत आपल्याला स्वतःचे खरे दर्शन होऊ शकत नाही तिथंपर्यंत दुसऱ्याचे अवगुणच आपल्याला दिसतात आपल्याला दुसऱ्याचे जे काही अवगुण दिसतात त्याचे बीज आपल्यातच आहे हे माणसाने ठाम ओळखले पाहिजे तेव्हा दुसऱ्याचे अवगुण पाहण्याची वृत्ती आपण प्रथम टाकून दिली पाहिजे दुसऱ्याचे अवगुण पाहणे हा साधा नेहमीचा व्यवहार आहे तो परमार्थ नव्हे खरा परमार्थी जो असतो तो सतत आत्मपरीक्षण करीत असतो त्याला दुसऱ्याचे अवगुण दिसतच नाहीत त्याला आपल्यातच अवगुणाचे इतके दर्शन होते की त्या मानाने इतर सर्वजण त्याला परमेश्वर रूपच भासतात आणि हाच खरा परमार्थ आत्मपरीक्षा करून स्वतःमधील अवगुणांच्या बीजाचे उच्चाटन करणे हे एक मोठे साधन आहे आणि हे साधण्यास नामस्मरणासारखे दुसरे साधन नाही